Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कोलकाता नाईट रायडर्सनं IPL cricket स्पर्धा 2024च्या अजिंक्यपदावर आपलं नाव कोरलं. चेन्नईतल्या MA Chidambaram स्टेडियमवर काल झालेल्या अंतिम सामन्यात कोलकातानं सनरायझर्स हैदराबादच्या 8 गडी राखून पराभव करत मोठा विजय नोंदवलाय. प्रथम फलंदाजी करत सनरायझर्स हैदराबादनं कोलकातासमोर अवघ्या 114 धावांचं आव्हान ठेवलं होतं. कोलकाता नाईट रायडर्सच्या भेदक गोलंदाजीसमोर हैदराबादचा टिकाव लागू शकला नाही आणि हैदराबादचा संघ 18 षटक आणि 3 चेंडूत सर्व गड्यांच्या मोबदल्यात केवळ 113 धावा करू शकला. हैदराबादनं दिलेलं 114 धावांचं आव्हान कोलकातानं 2 गड्यांच्या मोबदल्यात 10 षटकं आणि 3 चेंडू राखत सहज पूर्ण केलं. व्यंकटेश अय्यरनं नाबाद 52 धावांची खेळी केली, तर रहमानउल्ला गुरबाजनं 39 धावा केल्या. कोलकाताचं हे तिसरं विजेतेपद असून काल 10 वर्षांनी कोलकातानं विजेतेपदावर नाव कोरलं. यापूर्वी गौतम गंभीरच्या नेतृत्वाखाली 2012 आणि 2014मध्ये विजेतेपद पटकावलं होतं. संपूर्ण स्पर्धेमध्ये फलंदाजी आणि गोलंदाजीत चमकदार कामगिरी करणारा सुनील नारायण मालिकावीर ठरला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.